नवाब मलिक प्रकरणावरून समीर वानखेडे यांनी आता हायकोर्टामध्ये याचिका दाखल केल्याचं पाहायला मिळत आहे. राज्य सरकारविरोधात समीर वानखेडे हे हायकोर्टात पोहोचले आहेत. नवाब मलिक यांच्या गुन्ह्याचा तपास स्वतंत्र तपास यंत्रणाकडे देण्याची याचिकेतून मागणी करण्यात आली आहे. मलिकांना ॲट्रॉसिटी गुन्ह्यामध्ये अटक होत नसल्याचं सुद्धा या याचिकेत म्हणण्यात आलेलं आहे. महत्त्वाची बातमी आपण ही पाहू शकतोय आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, महत्त्वाची बातमी, नवाब मलिक प्रकरणावरून समीर वानखेडे यांनी ही याचिका दाखल केली हायकोर्टामध्ये. नेमकं काय म्हटलंय या याचिकेत?
या ठिकाणी नवाब मलिकांनी ही जी याचिका आहे ती राज्य सरकारच्या विरोधामध्ये दाखल केलेली आहे. जे की प्रकरण आहे ते म्हणजे नवाब मलिकांचा समीर वानखेडेंनी ही जी याचिका आहे ती काल दाखल केलेली आहे. 2022 मध्ये नवाब मलिक यांनी समीर वानखेडे यांच्यावरती जे काही आरोप केलेले होते, जातीवाचक विधान केलेलं होतं, त्याच्या विरोधात गोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा आहे तो दाखल करण्यात आलेला होता आणि त्यानंतर ॲट्रॉसिटीचा हा गुन्हा दाखल केल्यानंतर देखील नवाब मलिक यांना अटक होत नाही असल्याचा जो संदर्भ आहे तो या याचिकेमध्ये देण्यात आलेला आहे. याच संपूर्ण केसमध्ये ही जी तपासणी आहे ती स्वतंत्र तपास यंत्रणांकडे द्यावी अशी देखील मागणी याचिकेतून करण्यात आलेली आहे. आणि 2022 मध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला असून सुद्धा नवाब मलिक आहेत हे बाहेर फिरतात, माध्यमांशी बोलतात, उघड बोलतात असा देखील दावा आहे तो या याचिकेमध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता हायकोर्टामध्ये ही याचिका दाखल झाल्याच्या नंतर सुनावणी लवकरात लवकर लागेल आणि या सुनावणी दरम्यान नक्की काय होतंय, कोर्टाचे नक्की काय म्हणणं असेल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. गौरी.
हो, नक्कीच निखिल, सुनावणी नेमकी कधी लागते आणि नेमकं सुनावणीमध्ये काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.